तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Kalyan Badlapur road लगतची पन्नास पंचावन्न वर्षांपासूनच्या दुकानांवर कल्याण बदलापूर राज्य महामार्गाच्या विकास कामांसाठी पालिकेकडून तोडक कारवाई करण्यात आली होती. तसेच यामध्ये बाधित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन विकास करण्याचे आश्वासनही देण्यात आले होते. मात्र व्यापाऱ्यांचे पुनर्वसन न करता पालिका प्रशासन चालढकल करत असल्याने विमको नाका व्यापारी असोसिएशनने साखळी उपोषण सुरू केले होते. आज अंबरनाथ विमको नाका व्यापारी संघाच्या उपोषणाला एकवीस दिवस झाले असून व्यापाऱ्यांच्या मागण्या अद्यापही मान्य न झाल्याने हे उपोषण सुरूच आहे. दरम्यान उपोषणाला सर्व पक्षीय संघटनांनी पाठिंबा दिला आहे. या प्रसंगी विमको नाका संघटनेतर्फे तहसीलदार आणि नगर परिषदेला निवेदन देण्यात आले. तसेच मागण्या मान्य न झाल्यास सुमारे साडेतीनशे व्यापारी आणि सर्व पक्षीय संघटनेतर्फे पालिकेवर धडक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
दो हज़ार बारह से हम लड़ाई लड़ रहे हैं और दो हज़ार बारह से लड़ाई लड़ रहे हैं और और कोर्ट में भी गए थे हम, स्टे मिला था। उसके बाद में डोमिनेशन किया म्यूनसिपाल्टी, पी डब्ल्यू और ये सभी पक्ष के जो राजनीतिक लोग हैं और सबको मालूम है गलत किधर हुआ है, गलत किधर हुआ है। म्यूनसिपाल्टी से मिलके कुछ राजनीतिक लोगों और कुछ बिल्डर को पकड़कर गलत हुआ। और यहाँ के रहवासी है पचास साठ सत्तर साल से दुकानदार रहवासी है और वो लोग भी रहवासी है, राजनीतिक जितनी भी पार्टियाँ जो हमको मदद कर रहा है, उनके दिल में आज जाग गया भाई ये गलत हो रहा है अंबरनाथ के अंदर, ये म्यूनसिपाल्टी भ्रष्टाचार कर रहा है और रोड के अंदर भी भ्रष्टाचार किया है और दुकानदार के अंदर बिल्डर को साथ में मिलके भ्रष्टाचार किया है। और ये प्रशासन जो है ना किसी भी तरह से म्यूनसिपाल्टी तहसीलदार जो हमने बार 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 लेटर दिया, बार बार ये किया है, इसके लिए पहली दो बार भी उपोषण को हम बैठा था, बैठने के बाद हमको आश्वासन दिया, फिर उसका रोड का सर्वे किया, सर्वे होने के बाद फिर बोला अभी जगह बचा तो जगह के बारे में अड़ीबाजी कर रहे हो तो जगह बनाने को हमको अनुमति दो, अनुमति दो, वो दे रहा ही नहीं। फिर अभी सी ओ साहब ने बैठा था तीन दिन पहला, उनको भ्रष्टाचार के बताया बताया रोड के बारे में बताया, सदा पाटिल था और और बाकी सब लोग थे साथ में, सब लोग साथ में रहने की वजह से जितने पार्टी के आज जो है ना आठ पार्टी के हमारे को साथ मिला और दूसरा और तीन पार्टी का लोग है, भूमिपुत्र के भी इनको भी है, बाकी लोग का भी, और दस लोग है टोटल, दस लोग का हमको सपोर्ट मिला है और सपोर्ट मिला है, ये हमको बहुत बड़ा इनका शुक्रिया अदा करता हूँ। और व्यापारी संगठन इनको ना व्यापारी संगठन की तरफ से भी शुक्रिया अदा करता हूँ। और शुक्रवार को फ्राइडे के दिन तो हमारा सोच है, अभी क्या होता है जवाब कल तक देखेंगे, इसका लादी नाके से मोर्चा निकालने की तैयारी है और इन लोग हमको पाठिंबा देने वाले हैं और इसको बारे में छोड़ने वाले नहीं, जो भी होएगा अंजाम देखा जाएगा।
विमको नाका व्यापारी संघटना गेली पन्नास साठ वर्षाची दुकानं धनधान्यांच्या व मग त्यांना मदत करण्यासाठी नगरपालिकेने त्यांची दुकानं जी तोडली गेली त्यांना न्याय मिळवण्यासाठी साखळी उपोषण गेली. कित्येक दिवस बसले होते इथं, हां, तर एकवीस दिवस बसलं होतं.
एकवीस दिवस.
त्यांना जर न्याय नाही दिला तर आम्ही परत आंदोलन छेडणार आहोत. त्याचं कारण असं आहे, कारण याच्यामध्ये महाआघाडीचे सर्वच पक्ष आहेत. मग त्याच्यामध्ये शरद पवार गट, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, उद्धव साहेब शिवसेना असेल, आर पी I असेल, अजून त्याच्यामध्ये आप आदमी, असे बरेचसे पक्ष याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि यांना जर न्याय नाही दिला तर आम्ही ही महाआघाडीची सर्व नेते त्यांच्या पाठीशी उभे राहू. कारण या नगरपालिकेला एक बेकार सवय लागली, मोठ्या लोकांचा ऐकून गरिबांचा नुकसान करायचा आणि छोटी छोटी बिलवाल्यांना या ठिकाणी चकरा मारायला लावायचे आणि कोट्यानी असलेली खोटी बिलं ती टेबलाखालून हात मिळून काढायची सवय लागलेली आहे. यासाठी हा लढा आहे आमचा.
अंबरनाथ बदलापूर रोडवरील जे साडेतीनशे दुकानं महा नगर परिषदेने तोडलेले आहेत, तर त्या सर्व व्या साडेतीनशे व्यापाऱ्यांना या नगर परिषदेने भ्रष्टाचाराच्या कारणामुळे त्यांना उपोषणाला बसण्यास भाग पाडलेलं आहे. त्या लोकांना देशोधडीला लावलेलं आहे. आज ते पूर्ण कुटुंब म्हणजे उपोषणाच्या ठिकाणी मागच्या एकवीस दिवसापासून बसलेलं आहे. आणि या नगर परिषदेत आपण जर विचारलं आज महाविकास आघाडीने, तर ते उत्तर देतसुद्धा नाही आहेत आणि त्यांचे सी ओ ते सुद्धा इथे गैरहजर राहिले. त्यांना माहीत असताना की हे निवेदन देणार देण्यासाठी येणार आहेत. तर हे भ्रष्टाचारी प्र प्रशासन आहे या महा नगर परिषदेमध्ये आणि यांना ताबडतोब इथल्या जनतेने यांना जागा दाखवायला पाहिजे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.